Good morning guys and welcome back to our YouTube channel. मला कमेंट आली होती की केकचा व्लॉग कर म्हणून, तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला केकच करून दाखवणार आहे. माझ्या बहिणीचा बर्थडे होता आणि आमच्या घरातली केकवाली मीच आहे, त्यामुळे मलाच केक बनवायचा होता. मग म्हणलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करता येईल आणि केकचाही व्लॉग होईल आणि बर्थडेचा पण. मी ना रेडीमेडवालं प्रीमिक्स घेतलं होतं, चॉकलेट प्रीमिक्स आहे हे. हे तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये भेटून जाईल. हे एक किलोचं पॅकेट होतं आणि त्यामधलं थोडंसं मी घेतलंय अंदाजे. त्यामध्ये दोन चमचे तूप घातलं आणि थोडं थोडं पाणी टाकत अशी कन्सिस्टन्सी होस तोपर्यंत ते मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये अजिबात गाठी वगैरे नाही राहिल्या पाहिजे, त्याच्यामुळे नीट मिक्स करून घ्यायचं हे. मी हे ओव्हनमध्ये करणार होते, त्याच्यामुळे आधी प्रीहीट करायला ठेवला ओव्हन. तोपर्यंत या भांड्याला ग्रीस करून घेतलं आधी तुपाने, म्हणजे ते इझिली निघतं. माझ्याकडे बटर पेपर नव्हता, मला उभावाला मोठा करायचा होता, त्यामुळे मी थोडंसं बॅटर ठेवलं आणि थोडंसं एका याच्यामध्ये करून घेणार होते आधी. पण तोपर्यंत आमची लाईटच गेली आणि मी खूप वेळ वाट बघितला पण येतच नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं की आता मोठ्या भांड्यात मी ते सगळं ट्रान्सफर केलं आणि म्हटलं एकच केक करावा, कारण की ते डबल करायला पुन्हा खूप वेळ जाणार. मी गॅसवर करणार होते पण तोपर्यंत लाईट पण आली, मग आता ओव्हनमध्येच करतीये, त्याच्यामुळे हे मोठ्याच भांड्यात आता करणार आहे. ते सगळं ओव्हनला ठेवलं. मी आधीच पाच दहा मिनिट प्रीहीट करून ठेवला होता ओव्हन, त्याच्यामुळे मी आता डायरेक्ट ठेवलं. आणि मी हा केक ना वन सेवन्टी डिग्री किंवा वन सिक्स्टी डिग्रीला ट्वेंटी मिनिट्स कन्व्हेक्शन मोडवरती हा बेक करते. आता हा केक रेडी होतोय तोपर्यंत आपण क्रीम करून घेऊया. त्याच्यासाठी मी ही व्हिप क्रीम यूज करते आणि थोडीशी मेल्टेडच असली तर त्याने छान होतं. माझ्याकडे ही मशीन पण आहे, त्याच्यामुळे मी त्यातच करते. आणि हे पहिल्यांदा सेटअप करून घेतलं सगळं त्या मशीनचं. हे वालं मशीन ना मी ऑनलाईनच ऑर्डर केलं होतं ॲमेझॉनवरून, ते पण कोरोनाच्या काळात, तेव्हा मी केक शिकले होते. आणि मग हे छान व्हिप्ड करून घेतलं, तुम्हाला दाखवते तसंच करायचंय. एकदम असं प्रॉपर घट्ट झालं पाहिजे हे. मी हे भांडं पण असं उलटं करते, ते अजिबात पडत नाही, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे त्याचे छान होतात डेकोरेशन वगैरे. मला पूर्ण असं Chocolate Cake हवा होता, त्याच्यासाठी मी हे डार्क चॉकलेट कंपाऊंड पण आणलं होतं आणि हे बघूनच खाऊ वाटत होतं. पहिल्यांदा हे सगळं कापून घेतलं. ॲक्च्युली हे जास्त थंड नव्हतं त्यामुळे असं छान निघत होतं. आणि याचं हे काढताना ना असे गोल गोल पण झालं, त्यामुळे ते मला डेकोरेशनला पण मी यूज करू शकते ते. यातलं थोडंसं चॉकलेट मी साईडला घेतलं एका बाउलमध्ये आणि हे डबल बॉइलिंग मेथडने, म्हणजे खाली कढई ठेवली आहे त्यामध्ये पाणी आणि मग हे जे बाउल आहे त्यात असं मेल्ट करायचं छान. त्यामध्ये थोडंसं व्हिप्ड क्रीम मी टाकली होती, म्हणजे एकदम थोडीशी अशी पातळसर कन्सिस्टन्सी व्हावी म्हणून. आणि हे असंच खाऊ वाटत होतं मला, हे चॉकलेट खूप भारी दिसतंय. पण मला ही व्हिप्ड क्रीम पण चॉकलेटचीच हवी होती, त्याच्यामुळे मी हे मेल्टेडवालं चॉकलेट त्यामध्ये ॲड केलं आणि ती क्रीम करताना ना हे सगळं उडलंय.
कारण की मी ते क्रीममध्ये घालायच्या आधीच ते फिरवलं बटन, त्यामुळे सगळीकडे उडत होतं. आणि मी हे काही ना काहीतरी करताना माझ्याकडून वाट ही लागतेच नेहमी, पण हे अचानकपणे झालं आणि हे सगळीकडे उडलंय आता. तर हे क्लीन करून घेतलं आधी. या क्रीममध्ये ना चॉकलेट असं फुल मिक्स झालं होतं आणि प्रॉपर चॉकलेटी कलरची झाली होती. आणि मी केकमध्ये टाकायला ना असं शुगरचं सिरप करते, म्हणजे साखर थोडंसं पाणी घेते आणि ते सिरप करून ठेवते. केकसाठी तर सगळं आपलं रेडी झालेलं आहे आणि माझ्या इकडे केक पण छान असा बेक झाला होता. त्याला थोडा वेळ थंड करायला ठेवला. आणि पण तुम्हाला मी आणायला लावलं होतं ना हे मोठं वालं,
अर्धा किलो सांगितलेला, अर्धा किलोचा आणला. तू एक किलोचं सांगायला पाहिजे.
अर्धा किलो तुम्हाला काय माहिती,
मला काय माहिती केक केवढा झालाय.
पावशेरचा केक स्नेहलला माहित होतं की तिने बघितलेला ना स्नेहल,
मी कधी आली आतमध्ये केक बघायला?
पण ते मग मोठं ह्याच्यात टाकलंय ते दिसलं नाही का तुला? आता माझ्याकडे हा मोठा बेस पण नव्हता केकचा आणि मी मोठा केक केला होता जो की एक किलोचा होता, त्यामुळे मी आता ताटावरतीच हे करणार आहे केक आणि त्यासाठी सगळं सेटअप करून घेतलं पहिल्यांदा. केक पण छान असा थंड झाला होता आणि पहिल्यांदा काढून घेतलं पण ते काय निघत नव्हतं. मग साईडून अशा सुरीने कडा मोकळ्या केल्या आणि मग ते छान निघतं असं पण लगेच. मी खाली बटर पेपर घातला नव्हता तरी पण खूप छान निघालंय बघा. त्याच्यामुळे तुपाने असं ग्रीस केलं ना की मस्त निघतं. आणि हे कट करताना तुम्ही सुरीने पण करू शकता, पण मी असं दोऱ्याने कट करते आणि त्यावरती शुगर सिरप घालायचं, क्रीम लावायची. आणि माझ्याकडे चॉकलेट चिप्स होते ते मी टाकले होते भरपूर. मी दोनच लेअर केल्या होत्या पण हे तुटत होतं त्यामुळे मी असं ताटातूनच डायरेक्ट टाकलं. ॲक्च्युली आमच्या घरच्यांना जास्त क्रीमवाला आवडत नाही, त्यामुळे मी तीन लेयर्स काही केले नव्हते, दोनच केले होते. या प्लास्टिकची जी कोन बॅग असती त्याच्यामध्ये मी सगळं ते टाकलं होतं आणि हे असं ग्लासमध्ये ठेवून भरलं ना की ते प्रॉपर भरलं जातं. तर ही टेक्निक मी अशीच शिकले होते. आणि त्यामध्ये छान क्रीम भरली आणि सगळीकडून असं लाईनने लावलं की ते प्रॉपर परफेक्ट होतं. तर माझ्याकडे काही टर्न टेबल वगैरे नाही आहे, त्यामुळे मी हे असंच करते. आणि माझ्याकडे जास्त काही केकचं साहित्य पण नाही आहे, थोडं थोडं नॉर्मल जे लागतं तेच आहे सगळं. ही बॅग पण खराब झाली होती, त्याच्यामुळे मी ही घरची जी पिशवी असते ना, एक प्लास्टिकची होती, त्यामध्ये ना थोडंसं त्याला साईडनं खालनं कट करायचं आणि मी जुगाड करून हे केलं होतं. मला केकवरती नाव टाकायचं होतं, त्यामुळे मी एकदम छोटंसं कापलं होतं आधी. जे मेल्टेड चॉकलेट केलं होतं ना आपण, तर त्यानेच मी नाव टाकणार होते. ते या बॅगमध्ये छान भरून घेतलं आणि मस्तपैकी असं नाव टाकलंय मी तिचं. नाव टाकल्यानंतर ना त्याच बॅगमध्ये मी क्रीम ॲड करणार होते आणि हे नोझलने डिझाईन काढणार होते. तर हे नोझल मी त्यामध्ये आधी टाकलं आणि त्याप्रमाणे कट करून घेतला, मोठा होल केला तिथे आणि हे नोझल त्यामध्ये परफेक्ट बसलं होतं. आणि याच बॅगमध्ये मग मी क्रीम वगैरे भरली आणि त्यानेच मी डिझाईन करणार होते छान. तुमच्याकडे पण ही बॅग नसेल ना तर तुम्ही हा असा जुगाड करू शकता. एक कोणतीही प्लास्टिकची बॅग घ्यायची आणि त्याच्या कोपऱ्यावरती कट करायचं आणि मग हे छान असं रेडी होतं आपली बॅग. त्यामध्ये मी असं मस्तपैकी डिझाईन करत होते वरती आणि खालच्या साईडला काय काय दिसत असेल तुम्हाला ओपन, नीट क्रीम लागली नव्हती तर ते मी कवर केलं नंतर सगळं छान.
डिझाईन काढल्यानंतर काहीसं असं दिसतंय नाव वगैरे काढून. आणि जे चॉकलेट क्रीम राहिली होती त्याने मी असं साईडून ते स्प्रेड केलं होतं आणि ते असं खाली खाली येत होतं ना, तशीच वाली डिझाईन मला करायची होती. हे चॉकलेट आपण काढताना असे जे गोल राऊंड झालेले ना ते मी डेकोरेशनसाठी ॲड केले आणि थोडंफार चॉकलेट पण राहिलं होतं ते पण मी असं वरून केकवरती स्प्रेड केलं, जेणेकरून खूप भारी दिसेल आणि थोडंसं डेकोरेशन पण वाटेल. छान असा माझा चॉकलेट केक रेडी होता जसा मला हवा तसा. एकदम फिनिशिंग छान नाही आलंय मला माहिती आहे, कारण की मी प्रॉपर बेकर नाही आहे, पण थोड्याफार सामानामध्ये जेवढा मला चांगला करता येईल तसा मी केलाय. आणि एवढा सगळा पसारा आता मला आवरावा लागणार आहे, तर तो मी आवरते. आणि संध्याकाळी मग छान अशी रेडी झाले होते मी बड्डेसाठी आणि माझ्या घरचे सगळे खूप लोक होतो आम्ही. मस्तपैकी केक पण माझा थंड झाला होता आणि मग घेऊन मी बड्डेसाठी गेले तो. सगळ्यांनी आधी औक्षण केलं आणि मग त्यानंतर केक कट करणार होतो आम्ही.
Many happy returns of the day.
One two three.
वाळू
वायपच करायचं, थोडं करायचं वाय थोडा.
बर्थडे सेलिब्रेट केला आणि संध्याकाळी आमच्या व्हेजवाल्यांसाठी मिसळपाव होता आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी मटण होतं. तर जेवण पण आम्ही मस्तपैकी छावा मूवी बघत केलंय.
फॅन लावून आलेला बारीक.
काय झालं काय?
नाही, तू बंद करू नको, बंद करू नको.
बघू रे बाळा मला ते.
करू शकतेस बंद.
काही जण गावाला जाणार होते, त्यांना बाय केलं आणि मग पुन्हा संध्याकाळी आम्ही छावा मूवी बघत बसलो. सो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. बाय.